आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे, कारण की माझ्या मिस्टरांचा आज बड्डे आहे. म्हणजे रात्री 12 वाजले, 2 तारखेची रात्र ही, आता 3 तारीख स्टार्ट होते. मग आम्ही 12 वाजता पहिलं सेलिब्रेशन केलं. चंदूवहिनी, अमित दादा आणि तनू आलेली होती इथं. जास्त कोणाला बोलवलं नाही, सिम्पल असं डेकोरेशन, म्हणजे डेकोरेशन नाही म्हणता ना, फक्त असं फ्लावर वगैरे ठेवून केक कटिंग करून घेतला. आणि चला सेलिब्रेशन करूया एकदा.
Birthday to you.
Happy birthday dear Naroba, happy birthday to you.
आम्ही शिवदादा म्हणायचं, एकाने मामा म्हणायचं.
मामा कोण म्हणतं?
इकडे बघा बरं एकदा तिघ जण छान. शिव कसलं बघते जरा हसकी.
आज आहे वो जिवंत केक.
जिवंत केक.
अहो, नरम
वर आणून ठेवायचंच ना का फ्रीज मध्ये?
नाही, मी चालू केलं तेवढं खायचं एवढंच नाही. अरे
असं नाहीत ना, थांब. मी खातो थोडा आणि तू खा थोडा. थांबा, मी सांगा.
काय ग बिचारे.
त्याचं तोंडच दिसना. ते बघ तिकडं खालचं घालतोय.
अरे काय?
ते का आता त्याचं सुरू होईल खाली.
हे दुकान चाललो.
झालं का?
नको, सांग नको.
एवढंच ठेव ना तिथं, तेच लावते ना मी.
काहीतरी सांगते हा.
इथे सगळ्यांनी मस्त फोटोशूट केलं छोटं छोटं असं. आणि आम्ही 4-5 जणं होतो फक्त, जास्त कोणा बोलून, कारण 12 वाजून गेलेले होते. आणि मग त्यामुळं इथं फक्त आम्ही एवढेच होतो. मग सगळ्यांनी फोटो वगैरे काढून घेतली. चला मग आता दुसऱ्या दिवशी मी काय धमाल करणार आहे ते तुम्हाला पुढं कळेलच, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. थोडा आवाजामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे तरी पण तुम्ही ॲडजस्टमेंट करणार, कारण तुम्ही आपली माणसं आहे. चला मग पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा. टंटाडांग. इथे थोडंसं डेकोरेशन आहे, तुम्हाला कसं दिसतंय काय माहिती. <laughs> तर लाईट कसं दिसेना. ओके, असंच बघा तुम्ही. ओके, असं दिसतंय ना. ड्रेस वन म्हणजे अशा पद्धतीने मी डेकोरेशन केलं आहे. गोल्डन पडदा आणि नेटचा यूज केला आहे. लाईट आल्यावर तुम्हाला दाखवते मम्मा, कारण की आत्ता आहे ना लाईटच नाही आहे. <laughs> चला मग इथं डेकोरेशन केलं, कारण देवाच्या बाप्पाचा बड्डे मी कोणाला सांगितलंच नाही, कारण देवाच्या गडबडीत थोडंसं थोडं होतं इकडं तिकडं दुर्लक्ष. पण चला आता जाऊ द्या. अशा पद्धतीने डेकोरेशन केलं आहे. लाईट आल्या तुम्हाला परत एकदा दाखवते आणि बड्डे सेलिब्रेट कसा करणार मी ते दाखवते. रात्रीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, पण आजचा पण बघून घ्या तुम्ही. चला मग अजून काय काय स्पेशल ते तुम्हाला नंतर दिसेलच. <laughs> टणटणांग अशा पद्धतीने लाईट आलेली आहे आणि आमचं डेकोरेशन बघा कसं ब्युटिफुल आणि छान वाटत आहे. आता आपल्या घरात जागाची कमतरता आहे, त्यामुळे आपल्याला असंच ॲडजस्टमेंट चालू ठेवावं लागणार आहे. कसं वाटलं तुम्हाला आमचं डेकोरेशन? आणि बघा ना किती छान वाटते. मला तर लय आवडलं. तुम्हाला आवडलं का? आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं वाटलं. इथं गोल्डन साडी होती माझी सिल्कची, ती मी फाडली, मध्ये नेट वापरलं आहे मी आणि इकडे तिकडे अशी लाईटिंग मला सोडली आहे. चला मी आता तुम्हाला नेक्स्ट लुक दाखवते. टणटण Christmas tree is ready. <laughs> कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? म्हणजे लुक हा छान आहे. वेट, असं बघा, छान वाटतंय. आणि म्हणजे मेन त्या फुग्यांच्या कलरमुळं अजून जसं शो आला, एकदम परफेक्ट असे मॅच झाले. गोल्डन व्हाईट असे बलूनचा कलर आहे त्या, म्हणून अजून भारी वाटतंय. हॅपी बर्थडेचं ते नेमिंग होतं ते कुठे गेलं काय माहिती, त्यामुळे एवढ्याच गोष्टी मी इथं लावले. भारी वाटतंय ना? आवडलं का तुम्हाला? तुम्ही पण असं घरच्या घरी बनवा, कारण आता बेबीला घेऊन आम्ही काय बाहेर जाऊ शकत नाही आहे आणि त्यामुळं मी असं केले. आवडेल का देवाच्या पप्पाला? तर मग देवाच्या पप्पाचं बड्डेचं gift दाखवते मी. ते मला बोलले की म्हणजे पहिला असा बड्डे की मी त्यांना दरवेळेस 12 वाजता देत असते gift बड्डेचं, 12 वाजता देत राहते तर gift मी त्यांना बड्डेचं, पण ह्यावेळेस मी त्यांना काही दिलेलं नाही. आणि विश पण असं एकदम सिम्पल पद्धतीने केलं आहे की जसं की काय मी म्हणलं माझ्याकडे पैसेच नाही असं तसं थोडंसं म्हटलं आहे मी त्यांना. तर मला त्यांचा म्हणजे दिवसभर काही बोलले नाही, पण आता थोड्या वेळापूर्वी मग फोन आला, मला म्हणे तुम्हाला 2 रुपयाचं पण gift दिलं नाही, हा बड्डे मी तुला तुझा लक्षात ठेवन, कारण तू दरवेळेस माझ्यासाठी स्पेशल काहीतरी करत राहती. आणि <laughs> मी ऑलरेडी इथं केलं आहे, पण त्यांना सांगायचं कसं, मग सरप्राईज कसं राहणार ना, म्हणून मग मी त्यांना सांगितलंच नाही. <laughs> आणि म्हणजे मला असं म्हणायचं आहे की सरप्राईज सरप्राईजच असलं पाहिजे. बघा मग मला सरप्राईज छान असं केलं आहे मी. आणि <laughs> तुम्हाला सांगू का नको? ओके सांगून देते, ते आल्यानंतर इतकं क्लिअरली मला बोलता येणार नाही. मी 3 gift आणले, एकच आणलं आहे पण मग वेगवेगळ्या पद्धतीच्या ठिकाणी एकच वस्तू आहे ती 3 आहे. म्हणजे सपोज शर्ट आणले मी 3, तर मग ते वेगवेगळ्या ठिकाणी लपवले ते तुम्हाला सांगते. एक ह्या चेअरच्या मागं जी पिलो आहे तिच्या मागं आहे, एक त्यांची ही डॉक्युमेंटरी ब्लॅक कलरची पिशवीची कपाटाला अडकवली त्यात एक आहे. <laughs> आणि देवाचा डायपर मी त्यांना बदलायला लावणार आहे नंतर. तिथं चेअरवर बघा एकदम लांब तिथं, मग <laughs> तिथं पण एक लपवलं आहे देवाच्या डायपरच्या तिथं मी, म्हणजे ते तिथं जाणार आहे अशा ठिकाणी मी लपवलं आहे. आणि मी व्हिडिओ काढणार आहे <laughs> त्याच्यावर gift शोधणार तेव्हा, म्हणजे सांगणार नाही gift आहे असं, जस्ट डायपर बदला, तिथं डॉक्युमेंट बघा कशाच ठेवला असं, किंवा ती उशी उचला असं काहीतरी करून मी बघा तुम्ही, तुम्हाला कळणार. चल मग आता देवाच्या पप्पाची वाट बघू आपण. आता 10:15 वाजले, लाईट खूप उशीर आली, पण ठीक आहे, मी बिना लाईटीचं डेकोरेशन करून टाकलं होतं. आणि काय म्हणत होतं गड्या, केक आपण देवाच्या पप्पाला आणायला लावणार आहे, कारण बेबीला घेऊन आपण जाऊ शकत नाही आहे आणि फ्रीज सध्या बंद करून ठेवलेलं आहे. त्यामुळं काल रात्री आणला होता, थोडा वेळ फ्रीज चालू केलं पण नको वाटतंय, जसं तसं फ्रेश फ्रेश घेऊन येऊ आणि बाहेरूनच काहीतरी मागवणार आहे, काय असणार ते माहीत नाही आहे. आणि खाण्याचं झालं, केकचं झालं, गिफ्टचं पण सांगितलं. ओके, अशा पद्धतीने आपला बड्डे आहे. चला मग आपण एन्जॉय करूया आणि देवाच्या बाबाची वाट बघूया. देवा is ready. टडंग टडंग. देवाने गाडी चालू केली. देवा मस्त गाडी चालवत आहे. नाचित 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 नाचित. फार एडी वाकडी रेडी झाली. कसला आवाज येतोय कालचे. सीमा माऊ पण आली, पण ते म्हणता ना लग्न लागायचं नवरदेवच नाही, असं बड्डे जास्त आहे, बड्डे बॉयच नाही. ए चला मग, अजून बड्डे बॉय आला नाही, आपल्याला मग वाट बघायची. 10:45 होत आली. हा, अरे.
केकचा काय केला आता?
आले तो. ऐक ना, ऐक ना, सोड ना, सोड ना, मी काय म्हणते, ऐक ना, ऐक ना, मी काय म्हणते, ते पिश त्यातलं डॉक्युमेंट घे ना, बघ ना काय डॉक्युमेंट या काळ्या पिशवीत.
डॉक्युमेंट आहेत.
वरच्या वरच काढ ना एक सोडले तर.
ब्लॅक शर्ट आहे. छान आहे ना, ब्लॅक माहिती ना आहे ना. जीन्स भारी दिसत.
देवाचा तू सेम घाल संक्रांतीला. काय रे?
भारी छान, thank you. सोड.
जाऊ दे, जाऊ दे, बस. ते उशी उचल.
हे वाईट पण आहे. अरे, वाईट पण घेतला का तू?
व्हाईट पण नव्हता ना तू इकडं?
हा. भारी आहे ना, ह्याच्यावर पॅन्ट घ्यावं लागेल मला. हे ब्लॅक पॅन्ट आहे का? भारी आहे.
चल उठ, उठ आता, उठ लवकर, काम आहे अजून एक.
किती दिले?
उठ तर खरी, किती दिले आणि काय दिले, काय करायचंय? जा तिकडं, शर्ट घेऊन जा तिकडं, मला बसू दे इथं. तिकडं जा, तिकडं तिकडं त्या चार्जिंगच्या बोर्डाकडं. ते देवाचं जे मफरल आहे ना, ऑरेंज असं नाही का, जांभळं कलरचं ऑरेंज, हां उचल, उचक ते.
तीन तीन आणले. अरे कशाला पैसे घालायचे?
ग्रे पण नव्हता ना?
हा, ग्रे पण नव्हता. खराब झाला.
हम्म.
तुला पाहिजे धर.
व्हाईट घाल आता.
सट्ट व्हाईट धरते. छान, thank you.
हम्म.
आता दोन जीन्स घेणार आहे.
ओके, आता चल व्हाईट शर्ट घाल, लवकर रेडी हो. हां जा.
गावले का शर्ट त्याचे?
हा.
तिने पण सापडले का?
टकमक बघतोय कसा, टकमक बघतोय कसा.
द्यावला
देऊ.
देऊ. लईच मोठा लागला तांदूळ तर.
सरप्राईज म्हणजे आम्हाला सरप्राईज बसलं.
फोटो मारा, फोटो मारा, फोटो.
हा, फोटोच मारते.
लाईटीमुळे सरप्राईज भेटला.
मी म्हणतो तरी त्याच्यावर बघायची, अरे काय कोणाचा बड्डे आहे का काय, फुगं बिगं लावले ते.
तुम्हाला माहित नव्हतं माझा बर्थडे?
काय माहिती, सकाळ उठल्या आम्ही गेले.
कोणालाच माहिती नाही.
मी म्हणतो याला बघायची बरं का, बाहेर गप्पा मारता मारता.
हा.
अरे फुलं फुगं बिगं लावलं ते कोणाचा बड्डे आहे का काय, म्हणजे ना असं.
हा.
हा मावशी, मी तुम्हाला सकाळीच बोलले नाही का, म्हणलं ज्योतीचा होता, म्हणलं आज शिवचा आहे.
काल ज्योतीचा होता आणि त्याच्या 1 तारखेला त्या विकी नाही का?
अगं तू सकाळी केव्हा बोलली मला?
विकी.
दुपारी.
विकीची बायको 1 तारीख, सिद्धाची बायको 2 तारीख आणि मी 3 तारीख.
अरे वा.
हे सगळे एक लाईन ते.
सगळ्यांचं एक लाईन आहे.
लाईटमुळे फरक पडतोय ना.
हम्म.
शकल दे त्याला, शकल शकल शकल.
फोटो मारा.
मारते.
मारते फोटो पण भरपूर मारलेत फोटो.
मारले.
चार साहेबांना.
हम्म?
चार साहेब
पार्टच पार्ट 31st photo झाले.
कोण आहे आता?
काढले.
मला तर लय वैताग आला होता, नको वाटत होता ना, लय उशीर झाला.
आता बरं वाटतं ना मग.
वायदा म्हणजे लय उशीर, दणदण होती ना लय, कोण नाही ते.
पांढरेच का लावलेत सगळे? असे वेगळे वेगळे आणायचे ना.
नाही, ते थीम तशी गेलती. ते अंधारात भारी दिसत होते.
दोन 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 केक.
ते गोल्डनला सूट होत आहे ना, का मागं ती नेट आहे ना.
काहीतरी बोलते.
मला पण ओळ म्हणतोय मग काय.
लय आली, लय आली.
माऊ, इकडं बघ.
आवाज, आवाज दे, आवाज दे, आवाज दे की तेजू, तेजू.
हो शी.
त्याला आवाज दे.
ए मम्मा, नाही काढले मी फोटो.
हा, काढ.
तिला आवरे, थांब, अजून एकदा ओळून घेते मी.
हा, म्हणजे चार होतात.
पकड.
बघते काय झालं. आता कोणी कुठे होतं, कुठे होतं?
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday dear Shivdada, happy birthday to you. या फोटोच्या नादात माझ्या म्हणायचंच लक्षात नाही.
अशा पद्धतीने मी बाहेर न जाता घरच्या घरामध्ये असं सरप्राईज प्लॅन करून त्यांना सरप्राईज gift दिलं. त्यांनाही खूप आवडलं. तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओ.